श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हनुमान जन्मोत्सव हा दरवर्षी सर्वत्र मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातो. भगवान हनुमान हे अपाट शक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यांची प्रभू श्रीराम यांच्यावर अपाट भक्ती होती. देशात तसेच अनेक ठिकाणी विविध कोपऱ्यांमध्ये हा दिवस अतिशय श्रद्धेने साजरा केला जातो. या दिवशी मोठ्या श्रद्धेने हनुमानजींची आराधना पूजा केली जाते. काही भक्त या दिवशी उपवास करतात, घरी हनुमानांची पूजा करतात किंवा मंदिरामध्ये जाऊन हनुमानांची पूजा करतात. यंदा हनुमान जयंती बारा एप्रिल रोजी शनिवारी म्हणजेच आज आहे. शनिवार हा दिवस हनुमानांचा दिवस आहे, त्यामुळे यंदाची हनुमान जयंती जी आहे ती अतिशय शुभ मानली जात आहे. हिंदू पंचांगानुसार हनुमानांचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता, म्हणून मंदिरामध्ये पहाटेपासून ते सूर्योदयापर्यंत अनेक ठिकाणी पारायणे किंवा पूजा पाठ तसेच मंत्रविधी असे केले जातात. त्याचबरोबर महिन्याला येणारा प्रत्येक पौर्णिमेचा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि ही आलेली पौर्णिमा जी आहे ती मराठी महिन्यातील पहिली पौर्णिमा आहे आणि त्यातल्या त्यात हनुमान जयंती देखील चैत्र पौर्णिमेच्या दिवशी असते, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण मानलं जातं. या दिवशी लक्ष्मीनारायणांची सेवा उपासना केली जाते. चैत्र पौर्णिमेपासून महिन्याला सत्यनारायण करणार असाल तर याची सुरुवात देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ज्यांना काहीही करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये प्रभावी सेवा व उपाय केले तरी देखील चालतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला कापुरासोबत संध्याकाळी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता कमी होते, पितृदोष, वास्तुदोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी जी वस्तू कापुरासोबत जाळायची आहे ती वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर हा जो उपाय आपल्याला आज हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी करायचा आहे तो तुम्ही संध्याकाळी सहापासून ते रात्री बारापर्यंत कधीही करू शकता, परंतु ज्यांना वेळ आहे त्यांनी मात्र संध्याकाळी सहा ते नऊच्या दरम्यानच करण्याचा प्रयत्न करावा. आज दिवसभर पौर्णिमा तिथी असली तरी आपण काही ठराविक काळामध्ये जर हे उपाय केले तर त्याचं शीघ्र फळ मिळतं. पण बघा, अगदीच ज्यांना कामामुळे वेळ नाही त्यांनी रात्री बारापर्यंत हा उपाय केला तरी देखील चालेल. काही विशिष्ट तिथींना ते ते दैवी तत्व जे आहे ते सक्रिय झालेलं असतं आणि सांगितल्याप्रमाणे चैत्र पौर्णिमेचा दिवस हा देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. या दिवशी देवी लक्ष्मीच्या सकारात्मक लहरी अतिशय सक्रिय झालेल्या असतात. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, धनप्राप्तीसाठी आपण हे उपाय करायचे असतात. त्याचबरोबर आज हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावर राहण्यासाठी काही विशेष सेवा देखील या दिवशी केल्या जातात. बघा, आपल्या घरामध्ये काही ना काही दोष हे असतातच, ज्यामध्ये वास्तुदोष असतील, आपल्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्ह नकारात्मक वातावरण निर्माण होत असेल किंवा मग आपल्याला पितृदोष असतील तर ते दूर होण्यासाठी अनेक खर्चिक सेवा क- सांगितल्या जातात आणि त्या प्रत्येकालाच खर्चिक सेवा करणे शक्य नसते किंवा त्या परवडेल असं नाही. त्यामुळे काही विशिष्ट तिथी असतात, त्या तिथींवरती तुम्ही जर हे उपाय केले तर तुमच्या घरामधील पितृदोष, वास्तुदोष दूर होण्याची शक्यता असते आणि त्याचा नक्कीच आपल्या कुटुंबाला लाभ होतो. बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो मात्र तो टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घरातून निघून जातो. घरामध्ये कर्जबाजारीपणा वाढलेला असेल, घरामध्ये व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील आणि त्यांच्या आजारपणाच्या उपचारामध्ये घरामध्ये आलेला पैसा खर्च होत असेल आणि तुमच्या घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं होत राहतात आणि कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करत राहतात, व्यवस्थित खात पीत नाहीत, मोठी मुलं सांगितलेलं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात किंवा अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, घरातल्यांचं ते अजिबात ऐकत नाहीत. तसेच बघा, घरामध्ये एक अशी व्यक्ती असते की तिची सतत चिडचिड होत राहते आणि घरातील इतर सदस्यांवरती ती व्यक्ती रागराग करत असते, विशेषतः पौर्णिमा आणि अमावस्या. कारण पौर्णिमेच्या दिवशी बघा, चंद्र हा त्याच्या सोळा कलेनी परिपूर्ण असतो आणि हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. आणि त्याचबरोबर बघा, पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल, यावेळेस काय होतं की मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी जास्त होत राहते आणि यामुळेच अनेक लोकांना मानसिक, शारीरिक समस्यांना सामोरे जावं लागतं. तुम्ही ऐकलं असेल, समुद्राला देखील अमावस्येच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी भरती आणि ओहोटी येते.
अगदी सेम मानवी शरीराचं देखील तसंच असतं. त्यामुळे तुम्हाला असलेले काही त्रास, दुःख, आर्थिक, शारीरिक, मानसिक जे त्रास आहेत ते दूर व्हावेत, घरामध्ये सकारात्मकता यावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी, यामुळेच आज आलेल्या चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जन्म उत्सव हा उपाय तुम्ही आवर्जून करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. त्यातील कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. या उपायासाठी सर्वात प्रथम घर स्वच्छ करायचं, संध्याकाळी झाडू वगैरे मारून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या देवघरामधील दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि आज पौर्णिमा असल्यामुळे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. आणि तुम्ही जर पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये सत्यनारायण करत असाल तर ती सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. धनप्राप्तीसाठी ही पौर्णिमा तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, म्हणूनच हा उपाय तुम्हाला आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर एक मोठ्या आकाराची पणती घ्या आणि तेही नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेऊ शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला चार पाच भीमसेन कापराच्या वड्या लागणार आहेत. भीमसेन कापूरच का घ्यायचा? मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलं आहे की भीमसेन कापूर हा घरातील सकारात्मकता वाढवण्यास मदत करतो, परंतु तुमच्याजवळ जर भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील वापरू शकता. पाच भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती एक ते दोन थेंब तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला कापुरावरती ठेवायच्या आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर आज चैत्र पौर्णिमा असल्यामुळे आपल्या कुलदेवीची मंत्राचा जप करायचा आहे आणि नवार्णव मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तो नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे. हा मंत्र जप करत आपल्याला हे मातीचं भांडं जे आहे ते संपूर्ण घरामधून फिरवायचं आहे. हे मातीचं भांडं फिरवत असताना घरातील खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आहे, कारण आपल्या घरामध्ये जी ही नकारात्मकता आहे ती बाहेर जाण्यास मदत होते. कारण बघा, मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवणं हे प्रत्येकाला शक्य नाही, म्हणून तुम्ही घराच्या खिडक्या उघड्या ठेवू शकता आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं नवार्णव मंत्राचं पठण करत तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर घेऊन जायचं आहे.
मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. तुमच्या तुळशीवरून देखील तुम्हाला हे भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत तुम्हाला देवघरासमोर हे मातीचं भांडं आणून ठेवायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी ही अतिशय प्रभावी सेवा आहे. लवंगा ज्या आहेत देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. चैत्र पौर्णिमेला या लवंगा जाळल्यामुळे कुलदेवी प्रसन्न होते, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील आर्थिक समस्या दूर होतात. बघा, काही वेळानंतर आपण जो कापूर प्रज्वलित केलेला असतो तो शांत होतो. त्यानंतर जी रक्षा तयार होते त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी ते टाकून देऊ शकता. फक्त तुळशीला मात्र चुकूनही हे पाणी टाकायचं नाही. त्याचबरोबर बघा, आज हनुमान जन्मोत्सव आहे, त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, घरातील आजारपण दूर व्हावी यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला मी इथे सांगत आहे. तर या उपायासाठी काय करायचं आहे, सेम मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या वड्या घेतल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा आणि एक विलायची घ्यायची आहे आणि या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे नित्यसेवा मंत्रांचं किंवा सूत्राचं जी पोथी आहे ती असेल तर त्याच्यामध्ये रामरक्षा दिलेलं आहे, ते तुम्हाला पठण करायचं आहे. पूर्ण वाचण्याची गरज नाही, एक ते नऊ या ओव्यांपर्यंत तुम्ही पठण केलं तरी देखील चालेल. श्री रामरक्षा स्तोत्रामध्ये दिलेल्या एक ते नऊ या श्लोकापर्यंत आपल्या शरीरातील अवयवांची वर्णन केलेलं आहे आणि या मुख्य अवयवांचं आपण जर ओव्या पठण केल्या तर आपल्या शरीराचं रक्षण करण्याचं संपूर्ण काम हनुमान करतात, कारण हनुमानांना त्यांच्यापेक्षाही प्रिय श्रीरामांची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही हे हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी करा. तसेच हनुमान चालिसेचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला पठण करणं नाही जमलं तर तुम्ही या जे उपाय आहे त्याच्यामध्ये सांगितलेले रामरक्षा स्तोत्र किंवा हनुमान चालिसा हे श्रवण देखील करू शकता, कारण श्रीरामरक्षा स्तोत्र जे आहे ते प्रत्येकाला पठण करणं शक्य होत नाही, त्यामुळे श्रवण केलं तरी देखील चालेल. आता आपण ज्या लवंगा आणि विलायची घेतलेली आहे त्या वस्तू आपल्याला कापुरावरती ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र उच्चार करत हे भांडं आपल्याला संपूर्ण घरामधून फिरवून घ्यायचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील, प्रत्येकाचं घर हे वास्तुशास्त्रानुसार नसतं आणि त्यामुळे जे काही दोष आहेत ते आपल्या घरातले निघून जावेत. त्यामुळे आपण काय करतो, आपला मुख्य दरवाजा जर दक्षिणेकडे असेल तर आपण तिथे दक्षिणमुखी हनुमान लावतो. हनुमान जे आहेत ते आपल्या घरातील कितीही वाईट शक्ती असेल, आपल्याला असलेले प्रकारातील प्रकार पितृदोष ते दूर करतात आणि त्यांच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि हनुमानांची विशेष कृपा आपल्याला लाभते, कारण आपण श्रीरामांचा जय जयकार करत असतो. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. संपूर्ण घरामध्ये या कापुराचा धूर तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. हा धूर फिरवत असताना सांगितल्याप्रमाणे घराची खिडक्या दारं उघडी ठेवावी. त्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे. आपल्या घरावरून हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे आणि उंबरठ्याच्या बाहेरच हे मातीचं भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती घरातून बाहेर निघून जाईल. आणि यामध्ये तयार झालेली जी रक्षा आहे ती रक्षा एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकू शकता. चला तर मग आजचा हा जो मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जे उपाय सांगितले ते जर तुम्हाला पटले, आवडले तर आवर्जून नक्की करा आणि आपल्या घरामधील जे काही दोष आहेत ते दूर करण्यामध्ये मदत तुमची नक्की होईल. तुम्ही उपाय बघा, नक्की करून पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.